Chhatrapati Pramilaraje रुग्णालयात गुरुवारी खाजगी लॅब प्रतिनिधींचे रॅकेट उघडकीस आले. प्रसूती विभागातील 20 रुग्णांच्या नातेवाईकांकडून रक्त व इतर तपासणीच्या माध्यमातून पैसे घेत असल्याचे समोर आले आहे. याबाबत नातेवाईकांनी दिलेल्या तक्रारीनुसार सीपीआर प्रशासनाने त्याची चौकशी सुरू केली आहे. याची सखोल चौकशी सुरू असून दोषीवर कारवाई करण्यात येईल, असे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भूषण मिरजे यांनी सांगितले. या प्रकरणाची मुळापर्यंत चौकशी करून दोषींवर कारवाई करावी, अशी मागणी स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या वतीने केली आहे. तरुण भारत संवादने या प्रकरणाला वाचा फोडत मालिका प्रसिद्ध केली होती. सीपीआरमधील बोगस दिव्यांग प्रमाणपत्राचे प्रकरण ताजे असतानाच गुरुवारी खाजगी लॅबधारकांकडून सुरू असणाऱ्या अवैधरित्या तपासणीचा प्रकार उघडकीस आला. याची वरिष्ठांकडून चौकशी सुरू आहे. एका एका तपासणीसाठी सुमारे 2 ते 3 हजार रुपये घेतले असल्याचे प्रसूती विभागातील नातेवाईकांनी सांगितले.
वर्षभरापासून आम्ही CPR मध्ये जे खाजगी लॅबचे एजंट येऊन आतमध्ये सर्वसामान्य लोकांचं रक्त तपासणीच्या नावाखाली पैसे लुटतात, त्याविरोधात आम्ही आंदोलन केलं होतं, आवाज उठवला होता, पाठपुरावा केला होता. त्यावेळेला प्रशासनाच्या वतीनं काही कारणं सांगून आम्ही पत्रव्यवहार केला आहे, आम्ही सर्व डॉक्टरांना समज दिलेली आहे आणि हे 100% बंद केलेले आहे असं काही दिवसापुरतं दाखवलं. पण त्यानंतर सुद्धा सातत्यानं या CPR मध्ये सर्वसामान्य लोकांना लुबाडण्यासाठी हे डॉक्टर खाजगी लॅबचे लोक आतमध्ये बोलवतात आणि त्यांच्याकडून पैसे वसूल करतात. आज सुद्धा आम्हाला काही नातेवाईकांचा फोन आल्यानंतर आम्ही इथं आलो तर प्रत्येकाला जवळपास एकही पेशंट इथं सोडलेलं नाही. अगदी सर्वसामान्य आलेल्या प्रत्येक लोकांकडनं 1000-2000 रुपयाची ही लूट आहे. 50% वाटा मिळतोय म्हणून साठी हे अधिकारी, हे डॉक्टर हे ड्युटीवर आल्यानंतर आपली पोटं भरायसाठी काम करायला लागल्यात. आजपासून इथनं आम्ही सातत्यानं आमचे कार्यकर्ते असतील आणि आम्ही इथं नातेवाईकांना सुद्धा आम्ही इथं फलक लावून ठेवतो की खाजगी लॅबचे जर डॉक्टर आतमध्ये पैसे मागत असतील तर तुम्ही यांच्या विरोधात आम्हाला कळवा, आम्ही कारवाई करू.
आम्ही बीडहून आलतो, 5 दिवस झाला आता इथं आलेलो ऊस तोडायला. तिथून इथं आलो, इथं फ्रीमध्ये असतं म्हणून इथं आलो होतो आम्ही. आमच्याकडं त्या परवा रक्त भरण्यासाठी ते म्हटले बाहेरून मागवा लागेल म्हणे, तर ते म्हणले 1550, तर माझ्याकडे होते 700 रुपये, तेवढे होते तेवढे दिले ते त्यांना.
आज सकाळी आम्ही 9 वाजता आलो इथं. पेशंट ॲडमिट आहे. बाकीचे सगळे टेस्ट दिलेले. मग आम्ही म्हणलं 2 दिवसाआधी आम्ही केलेलं आहे, म्हणजे आधीचं केलेलं आहे म्हणलं. मग ते म्हणले नाही, 2 दिवसापूर्वी 2 दिवसामधलं रिपोर्ट पाहिजेत. मग आम्ही ते दाखवलं. मग त्यात बाकीचं टेस्ट झालेत, फक्त ते HIVचं त्यात म्हणजे हे नाही, मग ते पण झालेलं आहे, पण ते रिपोर्ट नाही हे करायला पाहिजे म्हणून मग आधी 900 सांगितलेले, मग 600 रुपये घेतले एका टेस्ट.
राधानगरी तालुक्यातून इथपर्यंत आलेलो आहे. राधानगरीच्या ग्रामीण रुग्णालयातून मला इथं पाठवलं, कारण तिथं इमर्जन्सीला हे घेतलं नाही, केस घेतली नाही. डिलिव्हरीचा पेशंट होता. इथं आल्यानंतर त्यांनी सांगितलं की मी 5-5:30 वाजता इथं आलो. त्यानंतर काय एक 1.5 तासानंतर मला सरांनी सांगितलं की टेस्ट करायला पाहिजे रक्ताची. मग म्हटलं ठीक आहे करू. मला काय वाटलं, मी अगोदर त्यांना बोललो तसं, जे लॅबवाले त्यांना विचारलं की बाबा इथं ते सरांना मी विचारलं डॉक्टरांना की इथं लॅब असून तुम्ही कसं काय बाहेर पाठवताय, तर ते म्हणतात की एमर्जन्सी हे आहे, बाळात डिलिव्हरीचा पेशंट आहे, त्याची स्थिती कशी आहे की बाळ आहे ते पायाळू आहे आणि त्याला ते एमर्जन्सी ऑपरेशन सीझर वगैरे करावं लागणार आहे आणि त्यासाठी आपण ब्लड सॅम्पल हे करतोय. ठीक आहे म्हटलं देतो मी पैसे. त्यांना 1000 रुपये मी मारलेत, जे आकाश लोहार म्हणून आहेत त्यांना मी ऑनलाईन केलेलं आहे. त्याचबरोबर जो 5:30 वाजता जो पेशंट आतमध्ये घेतलेला आहे, नॉर्मलसाठी तुम्ही साधारण किती वेळ लावू शकताय? 13.5 तास लागले. जर समजा त्या स्थितीमध्ये जर समजा त्या पेशंटचं काय जर झालं असतं तर त्याला जबाबदार कोण? तुम्ही उलटी म्हणजे त्यात नातेवाईकांना जबाबदार दोषी ठरवताय. जर झालं काही नाही पण समजा यदा कदाचित जर झालं असतं तर त्याला जबाबदार कोण?
यापूर्वी हा प्रकार उघडकीस आला होता, मात्र केवळ समज देऊन प्रकरण मिटवण्यात आले होते. आता पुन्हा गेल्या अनेक महिन्यांपासून लॅब प्रतिनिधींचा वावर वाढल्याचे समोर आले असून आता तरी त्याच्यावर कारवाई होणार का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. खाजगी दवाखान्यात उपचाराचा खर्च परवडत नाही, यामुळे गरीब व गरजू रुग्ण सीपीआरमध्ये उपचारासाठी येतात. मात्र या ठिकाणी आल्यानंतर तपासणीच्या नावाखाली त्यांच्याकडून हजारो रुपयांची उकल केली जाते. त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी संघटकांकडून केली आहे.